उभा टाकून टाळ्याच्या गजरात ताईचा आगमन झालेला आहे.
3 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तो ऍड करायचा आहे. ऍड करताना एका गोष्टीची त्याच्यामध्ये लक्ष ठेवून ऍड करा की कंपनी कोणती होती. त्याच्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू घेणारे लोक असतात, ते काय बघतात की अनुभवी आहे, हा अनुभवी व्यक्ती आहे, त्याने कोणत्या कंपनीत काम केलेलं आहे, हा कोणत्या कोणत्या पदासाठी आपल्यासाठी योग्य ठरू शकतो, या गोष्टीचा विचार करून ते आपला इंटरव्ह्यू घेत असतात. जेव्हा एक्सपिरियन्स लोक इंटरव्ह्यू साठी जातात, तेव्हा त्यांनी काय काय करत असेल तर टीम कोणी कोणी काय करतो किंवा एखादं जे सेक्शन राहतं त्याचं सगळं मॉनिटरिंग बघतं. स्वतःवर विचार करायचा की माझ्यावर कोणते प्रश्न येऊ शकतात. प्रश्न.
अशोकरावजी चव्हाण मॅडम यांचा सत्कार होणार आहे. आपण सर्व नगरसेवकांना विनंती आहे की आपण स्टेजवर यावं आणि ताईसाहेबांचा आपण सत्कार करायचा आहे. टाळ्या वाजवा एकदा. सत्कार झालेला आहे. यानंतर उपक्रम ताईसारखा जर सगळ्या आमदारांनी, महाराष्ट्राच्या खासदार साहेबांनी जर असा उपक्रम प्रत्येक मतदारसंघात जर झाला तर या महाराष्ट्रातला ताई तुमचा जर आदर्श घेऊन इतर सगळ्यांनी जर केला तर या देशामध्ये सुद्धा बेरोजगारी हा जे समस्या आहे, या अशा युवकांना चांगली नोकरी मिळवून देण्यासाठी ताई आपण जे उपक्रम हाती घेतला, त्या सर्व युवकांच्या वतीने आम्ही मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्याला विनंती करतो की आम्हाला आपण मार्गदर्शन करा.
त्या अगोदर मी आपल्याशी दोन गोष्ट बोलते. व्यासपीठावर बसलेले सगळेच नगरसेवक आणि आपले सगळे HR, ते आपण सगळे इकडे आलात, दोन गोष्टी आमची ऐकायला आपण सगळे इकडे उपस्थित आलात, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. सर्वात अगोदर मला माहिती आहे, इकडे थोडा वर्ग असा असेल ज्यांनी मतदान केले, थोडा वर्ग असा असेल जे पुढच्या वेळेला मतदान करेल. ज्यांनी कोणी मतदान केलंय त्यांचे मी सुद्धा खूप खूप आभार मानते. मी जरी मतदारसंघात फिरत होते, पण माझं शिक्षण मुंबईला झालं होतं. शिक्षण झाल्यानंतर मी सुद्धा नोकरी केली आणि नोकरी केल्यावर बरेच काय अनुभव आले. मला सुद्धा वाटायचं की नाही, इतका अभ्यास केलेला आहे, त्याच्यावर मी काम केलं पाहिजे. मला सुद्धा जग कसं चालतं, काय आहे, आपल्याला बाहेर पडून आपल्या कम्फर्ट झोनच्या हे सगळी गोष्टींचा अनुभव घ्यायचं. म्हणजे इकडे बरेच आमचे कॉलेजेसचे प्रोफेसर्स आहेत, टीचर्स आहेत, त्यांना माझा स्वभाव माहिती आहे. मी काय जास्त राजकीय भाषा बोलत नाही, भाषण करत नाही, मी वन टू वन कनेक्ट करते, प्रयत्न करते की आपल्या तरुणांना मी कसं मदत करू शकू आणि त्यांचं कसं उद्धार करू शकू, याचे माझे प्रामाणिक प्रयत्न आहेत. मला सांग, किती तरुण असे बसलेले आहेत इकडे जे सकाळी उठल्या उठल्या पहिले मोबाईल हातात घेतात?
मोबाईल ज्यांनी ज्यांनी हातात घेतलंय, आपल्याला कल्पना असेल सोशल मीडिया हा टूल आपल्या हातात आहे की ताकद आणि इन्फ्लुएन्स होतो आपण ह्या सगळ्या गोष्टींनी. त्यामुळे आमचा असं विचार झालं की पहिले आपण हा प्लॅटफॉर्म सोशल मीडियावर चालू करूया. आपल्यापर्यंत सर्वात सोपं मार्ग काय असलं तर म्हणजे सोशल मीडिया. त्यामुळे आम्ही युवा उमेद पेज हा सुरू केला. आपल्याकडे एक पॅम्फलेट आलं असेल, त्याच्यावर आपले लोगो पण आहे. त्या लोगोमध्ये मेहनत तुमची मदत आमची हा असा आपला युवा उमेदचा टॅगलाईन आहे. त्यातल्या त्यात युवा उमेदचं एम असं आहे की आम्ही आपल्यापर्यंत प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि माहिती पोहोचवू. का आम्ही हा पेज चालू केला? जसं आपण सगळ्यांनी सांगितलं, वर्तमानपत्र किंचित मुलं वाचतात, थोडेच मुलं आहेत आणि त्यांचे आईवडील जास्त वाचत असतील वर्तमानपत्र. आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटीज नांदेड जिल्ह्यात किंवा भोकर मतदारसंघात कुठे कुठे अवेलेबल आहे, आपल्या नांदेड जिल्ह्यात, मतदारसंघात, महाराष्ट्रभरात, देशभरात काय काय गोष्टी घडत आहेत ते आपल्याला न्यूजपेपरमध्ये कळतात, पण तसंच आपल्याला सोशल मीडियावर पण कळतो. पण त्यामुळे आम्हाला असं वाटलं की तुम्हापर्यंत पोहोचणं हा सोशल मीडिया. आपले वक्ता असतील, कोण आपल्याला स्पर्धा परीक्षाची तयारी करायची असेल तर तिकडे कोण चांगले वक्ता येत असेल तर त्याची माहिती. खूप असे आपल्याकडे लेकरं आहेत ज्यांना पोलीस भरतीमध्ये भाग घ्यायचा आहे, त्या गोष्टीची माहिती की फिजिकल फिटनेसची एक्झाम किंवा रिटन एक्झाम ह्याची तयारी कशी करावं. खूप असे पोरं आहेत ज्यांना शेती संदर्भात काहीतरी विचार आपल्याला करायचे आहेत, शेती संदर्भात आपल्याला कुठला धंदा करू शकतो आपण, कसं आपल्याला हे सगळ्या गोष्टी आपल्या एज्युकेशन बॅकग्राऊंडतर्फे आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, ह्याचा प्रयत्न समाप करून आम्ही वेगळे वेगळे कार्यक्रम वर्षभरात युवा उमेद अंतर्गत घेणार आहे. आजच मी सोशल मीडियावर वाचलं की एक केरळामधला माणूस राहतो, त्यांनी मायक्रोग्रीन्स हे 80 स्क्वेअर मीटरच्या खोलीत तयार केले. मायक्रोग्रीन्स छोट्या भाज्या असतात, हर्ब्स असतात. त्याची महिन्याची तनखा किंवा त्यांची महिन्याची पगार हे मायक्रोग्रीन्स उगवून किती असेल? 3 लाख रुपये. 3 लाख रुपये 80 स्क्वेअर फीटच्या रूममध्ये जर शेती करायची आहे तर 80 स्क्वेअर फीटचा रूम सुद्धा पुरेशी आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, पुण्यात कोणतरी केसर उगवतोय, पुण्यात कोणतरी केसर उगवतोय, जे केसर आपल्याला काश्मीरमध्ये भेटतं ते पुण्यात सुद्धा उगवलं जातं. तर शेतीबरोबरचे जे काय वेगळे वेगळे नवीन टेक्नॉलॉजी आले आहेत, आपण शेतीसोबतच काय काय जोडधंदे करू शकतो ह्याच्यावर सुद्धा प्रशिक्षण द्यायला लागलं. आपल्याला स्टार्टअप म्हणून काय आहे, शार्क टँक किती लोक बघतात?
कोणाला माहिती आहे शार्क टँक काय आहे? शार्क टँक एक सिरियल येते सोनी चॅनलवर. त्यात आपण तरुण इनोव्हेटर्स म्हणून किंवा आपण तरुण एंटरप्रेन्योर्स म्हणून, उद्योजक म्हणून जातो समोर. आपल्याला मोठ्या मोठ्या कंपनीजवरनं इन्व्हेस्टमेंट भेटते आणि आपण आपलं इनोव्हेटिव्ह आयडिया त्यांना विकतो आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं बिझनेस सुरू करतो. तर स्टार्टअप म्हणून आपण काय करायला पाहिजे, आपल्याला फायनान्स कुठून भेटेल, ह्या सगळ्या गोष्टीचं सुद्धा मार्गदर्शन आपण युवा उमेदतर्फे करणार. कसं आपण बिझनेस चालू करायला पाहिजे? अर्धापूर मुदखेडला आपल्याकडे केळी खूप असते. केळीबरोबर आपण काय करू शकतो? चिप्स कसे बनवायचे? आजकाल हेल्दी इटिंग खूप फॅड झालेलं आहे, बेक्ड प्रोडक्ट्स खूप बाहेर आलेले आहेत, ह्याचा बिझनेस आपण कसं करायचं शेतीसोबतच? अशी वेगळी वेगळी गोष्टी आपण मार्गदर्शन देणार आहोत, प्रशिक्षण देणार आहोत. आणि त्याच अंतर्गत जेव्हा प्रचार होता सुरू, तेव्हा मी म्हटलेलं की मी जिल्हा परिषदच्या शाळेला नक्की भेट देईन. जिल्हा परिषदच्या शाळेत आपल्या देशाचं भविष्य घडतं. तो जर सुजलाम सुफलाम असला, व्यवस्थित शिकला, तर त्याच्या पुढे जाऊन आयुष्यात काय ते बदलाव आणू शकेल. त्यामुळे आपलं बेसिस फंडामेंटल आपण तयार चांगलं करूया. आणि तसंच नंतर तरुण तरुणी, तुमच्या हातात रोजगार मिळाला. आता तुमच्याकडे बरेच प्रश्न असतील की आपल्या इकडे का नाही आणत तुम्ही इंडस्ट्री, नांदेड जिल्ह्यात इंडस्ट्री का नाही आणणार, भोकर मतदारसंघात इंडस्ट्री का नाही आणणार, ही सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्या मनात चालू असतात. खूप सगळे फॅक्टर्स असतात. आपल्याकडे स्किल्ड लेबर पाहिजे, आपल्याकडे जॉग्राफिकल आपलं जे काय ग्राउंड आहे ती सगळी तयारी पाहिजे. खूप वेगळे वेगळे फॅक्टर्स असतात. पण हे आमचे प्रयत्न आहेत आणि हा आमचा पहिला प्रयत्न असं म्हणून करणार नाही. कारण आपल्याकडे ऑटोमोबाईल डीलरशिप्स असतात, ऑटोमोबाईल फॅक्टरीज असतात. मग आताच दावोसला गेले आपले मुख्यमंत्री साहेब आणि त्यांनी मोठी गुंतवणूक आणली. आपल्या भारतासाठी, महाराष्ट्रासाठी खूप मोठी गुंतवणूक आलेली आहे, पण त्याच्यासाठी स्किल्ड लेबर्स पाहिजे. ऑटोमोबाईल्स काय म्हणतात, फॅक्टरीज असतात जिथे गाड्या बनतात, तिकडे टेक्निकली साऊंड लोक पाहिजे. गाड्या कशी बनतात, कुठली मशिनरी वापरायला पाहिजे आणि कसं हे सगळं, कारण का मी प्रॅक्टिकली हे सगळी गोष्टी पाहिलेली आहे. मी बाहेर देशाला जेव्हा गेले तेव्हा BMWच्या फॅक्टरीला गेलेले आणि एका दिवसाला ते लोक 22 गाड्या बनवतात आणि एक
कामाशिवाय जगात कोणालाच काय मिळत नाही. फुकट मिळते त्याला किंमत नसते आणि किंमत देऊन जे काही मिळते ते आयुष्यभर आपल्याला साथ देत असते. म्हणून घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं, भाजलेलं
आज आपल्याला प्रशिक्षण द्यायला हे आलेले आहेत. पूर्ण सभागृहात आम्हाला ओरडावं लागतं. तुम्हाला कल्पना सुद्धा आहे का, हे आपल्याला आज प्रशिक्षण द्यायला आले, हे आपलं भाग्य म्हणायला पाहिजे, अर्धापूर शहरांचं वासियांचं भाग्य म्हणायला पाहिजे की इतके सुंदर HR आपल्याकडे आले, व्हाईस प्रेसिडेंट आपल्याकडे आलेले आहेत आपल्याला मार्गदर्शन द्यायला. तर खरंच sir, thank you so much.
त्यानंतर आदरणीय निलेश सरांचं स्वागत ताई साहेबांनी करावं. आदरणीय निलेश सर. त्यानंतर कीर्ती मॅडमनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन युवक आणि युवतींना आता केलेलं आहे. मुलाखत कशी द्यावी, मुलाखत अतिशय गरजेची गोष्ट झाली. जसं कंपनीमध्ये नोकरीसाठी सुद्धा मुलांना उद्या मुलगी मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागणार आहे. त्यामुळं ताईंचं मार्गदर्शन लक्षात ठेवा. यानंतर मी सतीश मंजुश्री मॅडमने समोर यायचं आहे. ताई साहेबांच्या हस्ते आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. त्यानंतर मेधा मॅडमने तयार यायचं आहे. मेधा मॅडम हे नागपूरहून आलेले आहेत. त्यानंतर अंकिता मॅडम वर्धा इथून आलेले आहेत. स्वागत राहिलेले आहे. धनश्री मॅडम नागपूर इथून आलेले आहेत. धनश्री मॅडम. धनश्री मॅडमचा सत्कार मॅडम करत आहेत.